शहराची खबरबात या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचे स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महापालिकेच्या आवारात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अर्धाकृती पुतळा तातडीने बसवण्यात यावा, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवून त्या चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक नावाचा फलक लावण्यात यावा, अशी मागणी समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने महापालिका प्रशासनाकडे करण्यात आली. याबाबत समाजाच्या वतीने दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की पूर्णाकृती पुतळ्याच्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पायापाशी जाण्याकरिता पायऱ्या बसवण्यात यावेत, तसेच सुशोभीकरणातील लॉन खराब झालेले असल्याने हे काम नव्याने करावे. स्वच्छता व सुरक्षिततेच्या दृष्टीने पुतळा परिसरात 24 तास मनपा कर्मचाऱ्यांची नियुक्ती. अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर महामार्गाची अवस्था खूपच दयनीय झाली आहे. महामार्गाच्या दुरुस्तीची वारंवार मागणी करून नागरिक तसेच सामाजिक संघटना थकल्या. निवेदने, आंदोलन करूनही प्रशासनावर काही परिणाम झालेला नाही. महामार्गावरील खड्ड्यांमुळे वाहतूक संथ झाली असून वाहनांची कोंडी नित्याची झाली आहे. सध्या कासव गतीने दुरुस्तीचे काम सुरू असल्याने या महामार्गावरील वाहतुकीचा बोजवारा उडाला आहे. खड्ड्यांमुळे झालेल्या अपघातात अनेक निष्पापांचे बळी गेले तरी प्रशासनाला जाग येत नाही. त्यामुळे नागरिकांमधून प्रचंड रोष व्यक्त केला जात आहे. शहरात पहाटेच्या वेळी कत्तलीच्या उद्देशाने गोवंश जनावरांची बेकायदेशीर वाहतूक करणारी 2 वाहने गोरक्षकांनी पकडली. त्यातून 4 गोवंशीय जनावरांची सुटका केली आहे. जनावरे 2 वाहने व एका वाहनातील दोघांना तोफखाना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. एका वाहनावरील चालक पसार झाला आहे. एकूण 7,40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. एका अनोळखी तरुणाने शेतातील झाडाला गळफास लावून घेत आत्महत्या केल्याची घटना काल सायंकाळी 5 वाजता उघडकीस आली आहे. या प्रकरणी MIDC police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. इसरक शिवारात शिवाजी दत्तू खिसे यांच्या शेतात लिंबाच्या झाडाला शर्टच्या साहाय्याने एका तरुणाने गळफास घेतल्याची माहिती MIDC पोलिसांना मिळाली. पोलिसांनी सदर तरुणाला रुग्णवाहिकेतून जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले आहे. दिवाळी सणासाठी कुटुंब बाहेरगावी गेले असल्याची संधी साधत अज्ञात चोरट्यांनी बोलेगाव येथील म्हसोबा चौकातील एक बंद घर फोडून सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा एकूण 37,000 रुपयांचा ऐवज चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी हर्षवर्धन विनायक जावळे यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल केला आहे. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.